आकाशवाणी नागपूर. रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पारंपरिक समुदायांच्या ज्ञानाकडे दुर्लक्ष न करता लहान मोठ्या पारंपरिक उपायांचं महत्त्व विसरू नका, असा सल्ला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नवोन्मेषक आणि उद्योजकांना दिलाय. रांची इथल्या एका समारंभात त्या बोलत होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भारत मंडपम इथे भारत टेक्स दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होतील. कापड साखळीतील सर्व उत्पादनं या प्रदर्शनात मांडण्यात आली असून प्रदर्शनासोबतच विविध चर्चासत्र आणि प्रशिक्षण कार्यक्रमही घेतले जात आहेत. पाच हजारापेक्षा अधिक प्रदर्शक, एकशे वीस पेक्षा अधिक देशांमधील सहा हजार आंतरराष्ट्रीय खरेदीदार आणि इतर विविध अभ्यागत या प्रदर्शनात सहभागी होण्याची अपेक्षा आहे. भारत केवळ भविष्याबद्दलच्या जागतिक चर्चेच्या केंद्रस्थानी नसून या चर्चांचं नेतृत्वही करत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. नवी दिल्लीत एका शिखर परिषदेला संबोधित करताना ते बोलत होते. येत्या काळात भारत जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. छत्तीसगडमधील नागरी संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं एकशे त्र्याहत्तर नागरी संस्थांपैकी एकशे सव्वीस जागा जिंकल्या आहेत आणि काँग्रेसनं एकोणचाळीस जागांवर विजय मिळवला. राज्यातील दहाही महानगरपालिकांमध्ये महापौर पदासाठी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले. एकूण एकोणपन्नास नगरपालिकांपैकी पस्तीस नगरपालिकांमध्ये भाजपचे उमेदवार अध्यक्षपदासाठी निवडून आले आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज वर्धा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या नागपुरातील बेसा पिपळा शाखेचं उद्घाटन होईल. त्यानंतर ते खासदार ज्येष्ठ नागरिक महोत्सवाच्या दुपारच्या सत्राला उपस्थित राहतील. दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज विदर्भ दौऱ्यावर असून थोड्याच वेळात ते चंद्रपुरातील महिला बँकेच्या कार्यक्रमात सहभागी होतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री जळगावकडे रवाना होतील. काल संध्याकाळी नवी दिल्लीत रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत पंधरा जणांचा मृत्यू झालाय आणि अनेक जण जखमी झाले. प्रयागराजला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांमध्ये चढण्यासाठी प्रवाशांची ही गर्दी वाढल्यामुळे चेंगराचेंगरी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. बर्लिन चित्रपट महोत्सवात काल जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद वेव्ज दोन हजार पंचवीससाठी आउटरीच कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.